Audio Jungle.
नमस्कार, बिनधास्त न्यूजच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्रावणधारा कवी संमेलनाचे वर्धा येथील संत बर्नानपुरे महाराज सभागृह, नागपूर रोड, नालवाडी येथे आयोजन करण्यात आले आहे. या श्रावणधारा कवी संमेलनात चरणदास चारबे, शिक्षण विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ व कवयित्री ज्योती चारबे यांचा अपराजितच्या या कविता संग्रहाचे लोकार्पण करण्यात येणार आहे. या विदर्भस्तरीय श्रावणधारा कवी संमेलनात अनेक जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार असल्याचे मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल पाटील यांनी सांगितले आहे. आपण पाहत होते बिनधास्त न्यूज. आपल्या सभोवताली घटना, उपक्रम असल्यास आमच्या प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपण पाहत होते बिनधास्त न्यूज. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.